की जय भवानी. आज आपल्या SATPUR शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने कार्यालयाचं उद्घाटन, त्याचबरोबर भूमिपूजन या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. यासाठी इथे उपस्थित असलेल्या या वर्षीच्या या वर्षीचे अध्यक्ष जीवनजी रायते, त्याचबरोबर कार्याध्यक्ष आमच्या बहीण दीक्षाताई लोंढे, इथे उपस्थित असलेले सर्वच समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, समोर देखील अनेक मान्यवर उपस्थित आहेत, त्यांची क्षमा मागून सर्व सन्माननीय मान्यवर, आज शिवजन्मोत्सव समितीचं आपलं कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने हा सोहळा सुरू झालेला आहे. दरवर्षी आपण अतिशय उत्साहात आणि खूप छान अशा कार्यक्रमांचं आयोजन करून इथे एक चांगला पायंडा आपण पाडलेला आहे NASHIK मध्ये. SATPURचा शिवजन्मोत्सव समिती उत्सव हा एक वेगळा उत्सव असतो, हे आपल्याला आता सगळेजण सांगत असतात. दोनच दिवसापूर्वी माझी आणि NASHIK रोडच्या समितीची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की ते दरवर्षी मेंबर करून घेत असतात, सदस्य करतात आणि जवळपास पंच्याहत्तर लाख रुपये त्यांच्याकडे जमतात. सदस्य करून घ्यायचं, वर्गणी कोणाकडेही मागायची नाही. त्या व्यक्तीला जर सदस्य केलं तर त्यातले काही जे पैसे उरतात त्यातनं मुलांना दत्तक घेणं किंवा काही सामाजिक कार्य, आणि त्यानंतर ज्यावेळेस सोहळा पूर्ण होतो त्यानंतर तो हिशोब पारदर्शीपणे सगळ्यांना तो पाठवला जातो की काय खर्च झाला काय नाही. अशा पद्धतीने जर आपण अनुकरण केलं तर मला वाटतं अजून एक वेगळा चांगला पायंडा आपण पाडू. आपण बघतो की NASHIK रोडचा सुद्धा अतिशय सुंदर हे लोक साजरा करत असतात आणि त्यामुळे आपणही जर काही गोष्टी थोड्या बदल करून जर यावर्षी आपण सुरुवात केली सदस्य करण्याच्या तर मला वाटतं एक चांगली सुरुवात होईल. आपण प्रत्येकजण तर सहभाग घेतच असतो, वर्गणी देत असतो, परंतु मेंबर झाल्यानंतर एक वेगळे तयार होतं की मी या शिवजन्मोत्सव समितीचा मेंबर आहे. त्यामुळे आपण ही एक सुरुवात करूया असं मला वाटतं. आणि आपण जी समिती आहोत, आपण सगळ्यांनी जर NASHIK रोडच्या समितीच्या मेंबरशी जर चर्चा केली तर आपल्याला एक वेगळे पण त्यांचं समजेल आणि त्या दृष्टीने आपल्यालाही पुढे काम करायला बरं पडेल. एवढंच या निमित्ताने सांगते. सगळ्यांना या सोहळ्याच्या शुभेच्छा देते. अतिशय आपण सगळेजण चांगला सोहळा हा पार पाडू, कुठेही काही गोंधळ किंवा गैरप्रकार होणार नाही याची काळजी आपण सर्वजण घेऊ आणि हा उत्सव अतिशय आनंदात साजरा करू. धन्यवाद. जय श्रीराम. मला मान.